नमस्कार मित्रांनो, मी शुभम पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आज मी चाललो आहे दादरला. आज आमच्या गावची क्रिकेट opening आहे. तर दादर ग्राउंडमध्ये सगळे गावातली पोरं येणार आहेत. नवीन सीझन चालू झाला आहे क्रिकेटचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा. तर बघू आपण तिकडे opening करणारच आहेत, सगळेजण येतील, क्रिकेट खेळू आपण. परत भरपूर जण येतात. आजचा रविवार पण आहे आणि खूप जण येतात. तर आता इथनं वडाळ्यामधनं निघाले, बस पकडेन आणि लगेच तिकडे जाऊ. गाईज हे बघा, हे आमच्या गावाले भेटले सर्व. मनीष हा आमचा खैराट संघाचा ओपनर बॅट्समॅन आणि हा नवघर संघाचा मेन बॉलर. चला गाईस, तर आता जाणार दादरला. तर आता दादर प्लाझाला उतरलो आणि इथून रस्ता क्रॉस करून आपल्याला जायचं आहे. हे आपले नवघरचे मित्र पण उतरलेत. हा आमचा मनीष, म्हणजे माझा चेला आहे तो, शेवटी मीच शिकवला त्याला कशी बॅटिंग करायची, बॉलिंग करायची. आणि
चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
<laughs> चला तर मनीषची यावर्षी आपण बॅटिंग बघणार आहोत. चांगली बॅटिंग करतोय, फॉर्म चांगला आहे त्याचा यावर्षी. यावर्षी फॉर्म बघणारच आहोत आपण कसा आहे ते त्याचा. तर दिवाळी असल्यामुळे दादरमध्ये एकदम सजावट झाली आहे, कंदील वगैरे भरपूर झाले आहेत, लाइटिंग विटिंग केले. दिवाळीमध्ये पण आपण येऊ. आता क्रिकेट opening आहे, भरपूर गर्दी आहे, आपल्याला चालायला जमत नाही. डायरेक्ट आता ग्राउंडला जाऊ, तिकडेच भेटू. हे बघा, बघायला गेलात ना, आम्ही आता रस्त्यावरनं चालतोय, कारण इकडे आतमध्ये गर्दी असल्यामुळे रस्त्यावरनं चालतोय बघा. तर फायनली आता आलोय आपण दादर शिवाजी पार्क मैदानामध्ये, कारण दरवर्षी आपण येतो आणि या आज तर आपली opening आहे. क्रिकेट प्रेमींनी भरलेलं असं शिवाजी पार्क मैदान. हे बघा, पण पोरं आहेत. शेठ हे नवघरवाले यांचा भाऊ भेटला. काय बोलतोस, कसं आहेस? ते कुठे गेला मग दिव्या, आपला यश कुठे गेला?
तो काय
हा ठीक आहे, चल मी जरा येतो. चला तर आता पोरं येतील, पोरं आल्यानंतर openingला सुरुवात करतील. मनीष फुल तयारीत करतो यावर्षी. मनीषला सीझन गाजवायचा आहे, फुल एकदम तयारीत.
नक्कीच.
गाजव. आणि आमच्या गावातला हा प्रमोद दादा आहे. सो गाईस, आमचा ओपनर बॅट्समन प्रमोद दादा भेटलाय, म्हणजे हजेरी पहिली लावली.
बाकीचे ते आमचा बॅट्समन ओ दिपेश भाई, ऐसा आहेस भावा, हात पीत भिजलो.
अरे भाई मस्त.
आमचे कॅप्टन दादा वगैरे सगळे आलेत, बाकीचे येते. कॅप्टन हाय. आणि विवेक शेठ पण आलेत आमचे. विवेक शेठ कसे आहात? भरपूर दिवसानंतर तुमचं दर्शन आम्हाला होतंय.
भाई तू कसा आहेस?
हायच्या गावात पहिल्याच बोलात गेलेला दांडका गुलवाला आमचा प्रतीक भाऊ. काय प्रतीक, मी आलो आणि तुझी पहिल्याच बोलात विकेट गेली.
पनवती आलास ना मी फोन घेऊन.
<laughs> सर्वांना भेटू दे आपल्याला. शर्विल भाई पण भेटलाय, उत्कृष्ट दोन हजार पंचवीस सव्वीस चे बॉलर, पंचवीस सव्वीस चे बॉलर.
अरे काय नाही बाबा, काय नाही.
आणि आमच्या गावावरून खास मागवलेला साहिल भाई, कॉंग्रॅच्युलेशन, एकदम मस्त.
कसा आहेस?
बाकीचे सगळे हे बघा, हे सर्व इथे आहेत. सुमन. आणि यावर्षी आपला लक्षाबाई सीझन गाजवणार असं वाटतंय मला. लक्षात तुझा थोडा इंटरव्ह्यू पाहिजे मला. आमच्या टीमचे ओपनर बॅट्समन तुषार बाईत सर यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसचा सीझन गाजवणार आहेत. हा ओपनर बॅट्समन आणि हा ओपनर बॅट्समन आणि आमचे बॉलर लक्षाबाई, कसा आहेस?
पंचवीस आणि सव्वीसची opening आमची जाखमाता क्रिकेट संघाची होईत आहे. यावर्षी आम्हाला जास्तीत जास्त ट्रॉफी मिळू दे आणि यावर्षी एकदम चांगला क्रिकेटचा एकदम चांगला सुखात जाऊ दे.
जाखमाता माते की.
बोलायचा मग विवेक.
अरे हा रे विवेक होता.
अरे तुला मंत्र बिंत्र बोलायला सांगता येतं नाही बोलत.
सो गाईज, आताच नारळ वगैरे फोडून झाला, म्हणजे आपल्या क्रिकेटची पूजा केली जाते. opening म्हणजे क्रिकेटची पूजा केली जाते. प्रत्येक गावातली टीम त्यांची येते आणि आपल्या क्रिकेटला खूप प्रेम देतात सर्वजण आणि त्यांची पूजा केली जाते. तर ते आमचं आता संपन्न झालं. आता आता पेढे वाटे चालू आहेत, पेढे वाटतंय सर्व. परत आहे बघ. तर यावर्षी वन डाऊनचा थर्ड डाऊनचा बॅट्समन.
अरे तो लग्नाला आहे, तो लग्नाला आहे.
अरे अरे हो, लग्न आहे ना दादा.
तिथे दानपेटी ठेवायला पाहिजे होतं रे. मला पुरते ते पैसे साचलं असतं.
अरे तो खोबरा पण घ्या पाहतो
माझी चप्पलच पाडून काढलं परत.
आमच्या गावचे कॅप्टन परेश दादा
कर्णधार कर्णधार
कर्णधार या वर्षी खूप साऱ्या ट्रॉफ्या जिंकून देणार आपल्याला, असा आमचा.
धोनीचा रेकॉर्ड मोडले रोहित शर्माचा.
नाही, धोनीचा तर रेकॉर्ड मोडले यावर्षी. विराट कोहलीचा म्हणून जिंक
हा, विराट कोहली बोलतोय मध्ये.
विराट
झाला.
बघितलास, विराट कोहलीचा फॅन आहे तो, चेन्नईवरनं आलाय.
विराट कोहली घंटा तुझ्या.
बोल बोल, लग्नानंतर पण येईन खेळायला.
हा बोल, हा नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे. हा
हे त्याला नाही, हे नाव घे, नाव घे.
नाही बा.
आणि यशवंत तुषारची व्हिडिओ घे.
नको, माझी व्हिडिओ नको घेऊ.
हा तुषार बाईट सर या वर्षी
अरे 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 अरे,
आशीर्वाद भेटला. काहीतरी प्रार्थना बोलतोय
त्या पठाणकडचे खोबरा वाटायला तो बरोबर वाटत.
पाय पडून घ्या रे, पाय पडायचं राहू नका कोणी.
मनापासून. आणि मनाने मस्त पुल शॉट मारलेला पहिलाच बॉल. केतन भाई,
कोंबड्या इलेव्हन, मुर्गा इलेव्हन.
चला आता सुरुवात झालेली आहे आमच्या मॅच पासून. ए टीमचे कॅप्टन आहेत तुषार बाईट आणि म्हणजे मित्र मित्र मित्रच आहेत दोघे खास, त्यांचे तेच दोघं कॅप्टन आहेत.
एवढी बेकार कंडिशन आहे, कोण घेऊच नाही वाटत.
तर आता टीमचा टीम पडतंय. चल हे मागा लवकर लवकर.
मला दे <clears throat> Pranab. पाहिलेला घेतलं. मला दे.
अरे यार, संध्याकाळ होईल, लवकर घे. हलवत आलं बसले एकामेकाच्या हात.
बघू तर दे कोण आहे. मला दे अक्षय भाई.
नाहीतर काय.
संतोष भाऊ.
ए, माझी टीम इकडे, मी नाव घेतो इकडे. काय नाव ऐकायला येत नाही. सर्वीला आहे. हा, हे म्हणजे ते तो व्हिडिओ का लय मोकला.
मला दे शुभमच्या बाजूला आहे दिप्या.
ए, ही पण आली पाहिजे.
जयेश भाई. ए जयेश भाई, इकडे लगेच. अरे.
मला ते शुभम सर, शुभम बाळे दिप्या दिप्याला घ्या.
तर इकडे पण त्यांच्या गावची म्हणजे दर संडेला आपला येतो क्रिकेट प्रेमी खूप जण येतात दादरला. प्रत्येकाचे दसऱ्याला काही जणांची दसऱ्याला होते opening, तर आज आमची opening आहे गावची, म्हणजे प्रत्येक गावची होत असते दादर ग्राउंडला.
माझी मागणी आहे, माझी मागणी आहे.
चला तर आता आपण खेळणार आहोत, क्रिकेट खेळणार आहोत आणि आजपासून क्रिकेटला खास मेन म्हणजे सुरुवात झाली ते बघणार आहोत. चला तर आता क्रिकेटच खेळूया.
घे घे पटकन.
छापा आणि आमचे कॅप्टन टॉस हारून. हा
सगळं परफेक्ट आहे, ओके. आमची बॅटिंग आता
तर तुमचं टॉस जिंकून बॅटिंग घेण्याचाच का निर्णय का होता तुमचा?
आमचे बॅट्समॅन चांगले चांगले खेळतात.
ए आता सर्व ए आता सर्व जिंकल त्याची बॅटिंग आहे की काय आहे?
आम्ही पन्नास साठ रन मारला किती पण असू द्या, आमचे बॅटिंग कन्फर्म झाले.
प्रत्येक मॅचला टॉस. हा
प्रत्येक मॅचला टॉस. हा आणि काय
ही ही बाउंड्री ही लाईन आणि ती समोरची ती जाळी लेकला समोरची जाळी, तो जाळीच आहे.
हा चल चल चल,
ती हा दिसतोय खांबा, ती ती पिचची लाईन. तू जाईल नाही तिकडे हे ठेव. अशी आपली बॅटिंग पिचची लाईन.
गवतात ना लगेच येतोय बॉल.
दीप दीप आईस
लाल लाल आहेत ना दोघं पण, टी शर्ट लाल आहेत.
वाचवली गाडी,
बस.
वाचवली बघ गाडी.
ग ब ब ब ब ब ब बाय.
येऊ काय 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 दीप?
कोण आहे? हा बसलाच घेऊन लगेच.
चार चार. धाव, धावत राहा, धावत राहा.
आयला
धाव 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 धाव, कोण नाही कोण नाही धाव.
हात उडला लागला ना.
नाही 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 नाही, पाठी नाही गेलाय.
अरे हे सांगते, धावत राहा, तो बॉल फिरत होता,
त्याला बॉल दिसला पण नाही.
बॉल फिरत होता ना त्यामुळे.
जा जा शर्विलला त्यांच्या चल उठ.
जा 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 जा. यार.
आणि आमचा ओपनर बॅट्समन आणि पहिलाच ऑफ ड्राईव्हला मारलेला शॉट सिक्स. भाई मला असं वाटतं यावर्षी त्याला आशीर्वाद तर भेटलाय. मग पहिलाच बॉल सिक्स मारलेला आहे तुषार बाईतने. आणि परत एकदा तसाच रिप्लाय शॉट मारलेला आहे तुषार बाईत सरांनी. षटकार ए बॅट दाखव रे तुषार बाईत सर. षटकारांच्या बात षटकारांच्या बादशे. मला असं वाटतं दोन ओव्हरीतच मॅच संपवणार आहे वाटतं. तीन बॉल तेरा. आपल्याला किती पाहिजे? स्कोअर किती मारले रे? सत्तर मारलेत पाच ओव्हरला. चौथा बॉल आणि मस्तच दिलेला आहे बॉल. आणि अजून एक तीन बॉल तीन सिक्स. तुषार बाईत फुल फॉर्म मध्ये तीन बॉल तीन सिक्स मारून आपल्या संघाला. कॅप्टन तुम्ही सांगा तुमच्या बॉलरना काहीतरी आदर्श द्या.
काय ना, आम्ही जिंकणार मॅच.
तीन बॉल तीन सिक्स मारले. ते बघा फडका ठेवायला लागले डोक्यावर पण. चौथा बॉल आणि अजून एक अजून एक अजून एक. चार बॉल चार सिक्स, चार बॉल चार सिक्स. बॉलरची पूर्ण उदास झालेली आहे. ए प्रणव काहीतरी त्याला बोलायला सांग. त्याला बोल बॉल बॉल लाईन लेंथ.
काय बोलूच नाही शकत. अरे हा कुठं पण कुठं पण बोलू.
कुठे पण बॉल टाकतोय, कुठे पण सिक्स मारतोय. कॅप्टनची उदास, कॅप्टनची पूर्ण उदास झालेली आहे सध्या. तो नक खात आहे, नक नाही खोबरा खात आहे, खोबरा खायचे वेळ आले. पाचवा बॉल स्लोवर बॉल आणि स्लोवर बॉल मध्ये आपण होता सिक्सचा बॉल. पण अशा प्रकारे आपल्या बॅट्समनची पारी समाप्त झालेली आहे. मस्त डोका लावून चार बॉल चार सिक्स खाऊन शेवटच्या बॉलात विकेट टाकला.
अरे तसं नाही.
हा मग मला बॉल देतोय मला. तर आता दिप्या, उभरता सितारा दीपेश, बघूया पहिलाच बॉल खेळताना. आणि पहिलाच बॉल दिप्या देतोय आणि तो दिप्या सोड.
गच्चा क्षेत्ररक्षण लक्षाच्या टीम कडून गच्चाल. आणि अशा प्रकारे पहिला जरा कॅप्टनला बस. हा तर आम्ही जिंकणार आहे नक्कीच होता.
आम्हाला माहिती होतं, आम्ही ऐंशी पण मारला.
हा
तुझ्यामुळे टीम हारली तर तू ही मॅच बसणार की बसणार का?
हा लक्षा, हे बायले बिल्यांचं कारण हे नाही, पण तुझ्या तुझ्या तुझ्यामुळे मॅच हारली.
काय नाही, आम्ही नेक्स्ट टाइम आम्ही नेक्स्ट मॅच तुमच्या तुमच्या हारण्यामागचं कारण काय?
पण
काय नाही, तुम्ही बॅटिंग हारत म्हणून.
खूप म्हणजे खूप मजा आली. तर लगातार दोन मॅच आम्ही जिंकलो आणि आता थोडं पोरं बसलेत, थोडं डिस्कशन चालू कसं मॅच खेळायचं वगैरे ते. तर थोडं बघूया आपण तिकडेच. सर्व दमलेत खेळून.
नियमावली येणार आहे त्यावेळेला बोलतील, त्यावेळेला टीम कसं काय मॅनेजमेंट करायचं, कसं काय ते पहिल्यापासून हे ठरवून घ्या. आणि काय गरज लागेल आपण एक स- सर्वसामान्य एक सभा घेऊन, आपल्या मागची पण सभाची बाकी आहे ना, ती झालीच नाही आहे, त्यामुळे नवीन सभे एक हे करून त्याप्रमाणे आपण ते करून घेऊ. मग नंतर मग काय असेल तर नियमावली सगळी एकत्र घेऊन आपण बसू एकदा, कारण टुर्नामेंट चालू होतीलच त्या सत्रामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने परत कार्यकारिणीमध्ये मला घेतलं, परत थोडं पद देत होते पण नाही घेतलं, पण त्यांच्या पण कार्यकारिणी पद पण दिलेलं आहे यावेळेला पण. ठीक आहे, त्याप्रमाणे होईल असते, काय टेन्शन नाही.
नाही नाही
बाकी काय असेल तर बिंदास करा, बिंदास.
नाही.
दुसरं
दादा कसं आहेस?
बस मस्त यार, थांबा.
आमचा सुनील दादा
हा, नमस्कार नमस्कार साहेब, नमस्कार.
आणि हा आहे अनिल दादा, रिटायरमेंट घेतलेला आमचा अनिल दादा. पण अजूनही त्याला खूप अशी क्रिकेटची आवड आहे. तो अजूनही आपल्या मुलांना गाईड करत असतो चांगलं असं. चला तर आता मजा आली खेळून, खूप मजा आली. आता आपण आज क्रिकेटची opening झाली, म्हणजे आजपासून आपल्या दररोजच्या दर संडेला क्रिकेट खेळायला आपण मैदानात असो. दादरमध्ये पूर्ण क्रिकेटचा मैदान असा भरलेला असतो. क्रिकेट प्रेमींनी संडेचा म्हणजे क्रिकेट प्रेमींसाठी दादर मैदान हा खुला असतो. आणि आज तर opening झाली तर खूपच चांगलं आहेत आणि सर्वजण आलेली. चला तर आता आपण जाणार आहोत घरी. प्रॅक्टिस झाली, दोन मॅच खेळलो, दोन्ही पण मॅच आम्हीच जिंकलो आणि आपला लक्षबाई हारला. आणि चला तर आता घरी जाऊ, भेटूया आपण असंच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
लाईक करो.
चल पांड्या, आपण भेटूया. प्रतीक, चल भेटूया आपण आता.
भेटू लवकरच. आता आमचं चालू झालंय सीझन, आता जोरदार एकदा सुरुवात झाली की टकाटक.
<laughs> हम्म. सर्वजण आता निघाले. तुषारदा कसे वाटले षटकार?
नाही, खेळूया आपण.
हा तेच बोलतोय. ए थांबतोच ना अक्षता बॅट्समन तुम्ही. चलो गाईज, जाऊया आता घरी. मजा आली खेळून, संध्याकाळ झाली. आणि आमचा क्रिकेटर
काम कर रोशन जा.
मनीष.
चेतन दा, चेतन दा कुठे आहे?
ए चल जाऊ, भेटू आपण आता.
चेतन रे मंग्या.
आ लक्ष आला. संजय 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 इकडे इकडे ये संजय संजय इकडे.
मामा टाकू दा आई. ए वीस झाले काय एवढेच आहेत.
गरम गरम वडापाव आलेला आहे, गरम गरम. संपले काय? कोण राहिला रे?